Guys, welcome back to channel. आणि आज आमच्या मंडळाचा महाप्रसाद आहे आज संध्याकाळी.
हे आपण कोणते व्रत आहात? यावर तो ब्राह्मण म्हणाला, सर्व पापहर्ता भगवंत मृत्युंजयी पूजन करत आहे.
आणि आज आमच्या मंडळाचा महाप्रसाद असल्यामुळं सत्यनारायणची पूजा पण आहे.
यापासूनच सर्व फलांची प्राप्ती मला होती आणि पूर्वीची स्थिती तुला ठाऊकच आहे, पण भगवंताच्या कृपेने मला धनधान्य प्राप्त झाले आहे.
आणि त्या सत्यनारायणच्या पूजेला माझा दादा आणि वहिनी बसले, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर त्या लाकडी पोळीपिकाने त्या ब्राह्मणाकडून हे सत्यनारायणाचे पूजन समजावून घेतले. नंतर तीर्थ प्रसाद घेतला, पाणी दिला, आपले लाकडाचे भार मस्तकावर ठेवले आणि विचार करू लागला, भगवंताची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी मी ही देखील सत्यनारायणाचे पूजन करेल, पण आपल्याकडे जास्त पैसा अडका नाही, म्हणून हे लाकडे विकून जे काही द्रव्य मिळेल.
गाईज, तुम्ही बघू शकता महाप्रसादाची तयारी कशी चालू आहे हे बघू शकता तुम्ही.
एके दिवशी आपल्या पत्नीच्या समवेत तो नदीच्या तीरावर सत्यनारायणाचे पूजन करत होता. त्या ठिकाणी साधू आणि व्यापार करण्याच्या हेतूने नौका घेऊन त्या ठिकाणी आला. आपली पुत्र प्राप्त व्हावा हा हेतू धरून केला होता.
विजय वो ब्लॉग में आ रहे तुम, ब्लॉग में आ रहे.
भगवंताने मला पुत्र प्राप्त करून दिले, त्यामुळे मी सत्यनारायणाचे पूजन करत आहे. यावर तो साधू वाणी त्या राजाला नमस्कार करता झाला आणि म्हणाला, हे राजन, आपण ज्याप्रमाणे सांगता त्याप्रमाणे मी हे सत्यनारायणाचे पूजन करेन, अडचणी नाही, म्हणून आपण या व्रताचं संपूर्ण विधान मला करावे.
गाईज, सगळे मंडळाचे छोटे छोटे कार्यकर्ते कामाला लागले, बघू शकता तुम्ही, बट्टी कापायच्या.
त्यानंतर राजाने सर्व व्रताचा विधान समजावून घेऊन आणि गावी व्यापारास न जाता तो साधू आणि आपल्या घरीच असताना लीलावती नावाच्या आपल्या पत्नीला हे सत्यनारायणाचे व्रत सांगत असताना भगवंताच्या कृपेने गर्भवती झाली.
आणि आज संध्याकाळी महाप्रसाद आहे आमच्या मंडळाचा. मंडळाचे कार्यकर्ते इकू पवार, ब्लॉगमध्ये बोला काहीतरी, काय महाप्रसाद बद्दल सांग आपल्या काहीतरी.
तिला 9व्या मासामध्ये एक सुंदर कन्या रत्न प्राप्त झाली.
आपला महाप्रसाद आहे आज ठीक 5 वाजता येऊन जा सगळे.
ती शुक्ल पक्षाच्या चंद्राप्रमाणे दिवसेंदिवस वाढू लागली.
डाळबट्टी, भात, शिरा, पायनॅपल शिरा.
म्हणून कलावती असे नाव कन्याचे त्या कन्येचे ठेवले.
कोणताच कार्यक्रम.
एके दिवशी कलावती साधू आल्याने
ब्लॉगमध्ये बोल काहीतरी.
तुमचं विठू माऊली मंडळामध्ये हार्दिक स्वागत आहे.
आपल्या बायकोचे समाधान केले.
सर्वांनी महाप्रसादाला आवर्जून यावे.
त्याची बायको अर्थात मुलगी वेळा
सर्वांनी संध्याकाळच्या आरतीला यावू. नाही, डबल बोलू का?
नाही नाही, महाप्रसादाचा सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा.
मुलगी आपल्या वडिलांच्या घरामध्ये हळूहळू वाढवत क्रमाने हुशार झाली.
सर्व गणेश भक्तांना विनंती करतो, आज आपला महाप्रसाद आयोजित केलेला आहे, तर सर्वांनी आज आवर्जून सहभागी व्हावे.
लग्नास योग्य आलेली कलावतीला पाहून साधू आल्याने एका आतमध्ये
काय
पण लॉग उद्या परवा पडणार आहे.
उत्तम वर
हा
ठीक आहे,
तो
तर ठीक आहे, काय विषय नाही.
काही विषय नाही.
नावाच्या मंदिरामध्ये गेला.
Thank you. डबल बोलू का काही वेगळा?
तेथे एक वाण्याचा मुलगा
नाही बोल, काय मंडळाबद्दल बोल, काय भंडाऱ्याचं नियोजन कसं केलं, काय केलं
आज बघू शकता तुम्ही भंडाऱ्याचं नियोजन झालेलं आहे.
तेथे साधू
आपण या भंडाऱ्यासाठी आपण जवळपास 4 ते 5 दिवस आपण अथक प्रयत्न केले, तेव्हा कुठं त्याच्या मेहनतीचं फळ आज भेटायला आपल्याला आज.
तो वैश्यपुत्र तो मोठा झाला. चिरदैव असे
आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी हातभार लावलाय, यामुळे ही गोष्ट
बरोबर बरोबर.
तो साधू
अशी पूर्ण होऊ शकते मित्रांनो.
विजू भाई आप बोलिए.
भगवंताचा कोप झाला.
नहीं नहीं, मैंने बोल दिया, मैं बोल दिया.
बोलले आपकी आपकी मोटर रायडर्स की मार्केटिंग है.
पूजेसाठी भक्तांना टाळाटाळ करत आहे, हा ते बोलून भगवंताने त्याला श्राप दिला, तू जसे बोलला आहे त्याप्रमाणे तू, म्हणून तुला दुःख प्राप्त हो असा
बघू शकता निखिल दादा मंडळाची आणबान शान, शिवम भाऊ हिवाळे मंडळाचे,
विठू माऊली
भगवंताचा परिणाम.
विठू माऊली मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते,
एके दिवशी तो व्यापारात हेतू
वादक.
वादक, हा कट्टर वादक आहे गाईज.
रत्नानगरी आल्यानंतर त्यांना चोरीचा मुद्देमाल तेथे घेऊन भेटला.
मध्ये बोलले उद्या काहीतरी.
गणपती बाप्पा मोरया.
त्यामुळे हे दोघे चोर असावे असे जाणून त्या सासरे जावयांना
मंगलमूर्ती मोरया असं बोलून आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याने त्यांचे दोन शब्द तुमच्या समोर मांडले गाईज.
राजाने विचार न करता कारागृहात टाकण्याची आज्ञा दिली. त्यांचे जे द्रव्य होते मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती हरे मात्रे माना स्मरणे मात्रे माना कामना पुरते. जय देव जय देव रटना.
प्रमुख पाहुणे आले गाईज, साहेब महाप्रसादाचे प्रमुख पाहुणे आले गाईज. दे इकडे दे, मी देतो, दे कुठे. हा वाटतो ना मी, दे. गाईज बघू शकता पावसामुळे इथे थोडीशी फजिती चालू आहे आमच्या महाप्रसादाची.
बोल ना सलमान.
भंडारा सुरू झालाय आता महाप्रसाद, आणि पावसाने आम्हाला साथ दिली. आता बंद झालाय पाऊस, बघू शकता खाली. आता पाऊस आला होता, खूप टेन्शन आलं होतं मंडळाच्या पोरांना, थांबतो की नाही. पण 4 क्विंटलचा भंडारा, एवढा मोठा भंडारा केला होता गाईस, आणि पावसाने साथ दिली. आता पंक्ती बसताय, बघू शकता तुम्ही. आणि <clears throat> महाप्रसादाला सुरुवात झाली. आता फक्त एवढीच देवाकडे मागणी की अजून पाऊस नको पाडू दे देवा, आणि असाच सुरळीत महाप्रसाद चालू राहू दे. बघू शकता किती गर्दी आहे. बरं झालं पाऊस उघडला गाईज, नाहीतर आज महाप्रसादाचं काही खरं नव्हतं. हे बघा मंडळाचे कार्यकर्ते कशी पळपळ करताना गाईज.
अरे यार, सायराम सायराम गँग, सगळ्यांनी भंडाऱ्यासाठी यावं.
ब्लॉग 2-3 दिवसानंतर पडणार आहे.
युट्यूब माऊली गणेश मित्र मंडळाचा.
हे टिंबा बघा, टिंबा ब्लॉग मध्ये आहे बोल. हे बघा, हे माझे मित्र पण आले कॉलेजचे. हे काय बोलले कुणाल, अरे झालं का एवढ्या लवकर? काय आणखी कुणाल काही अथक कष्ट करताना मंडळाचे कार्यकर्ते ऋषी भाऊ अथक कष्ट करताना बघा, यांच्या सपोर्टमुळे हा महाप्रसाद झालाच नसता काहीच.
याच वापस त्याच्यात टाका. ओ my God, तुम्ही एवढे बोलले, आम्हाला खूप चांगलं वाटलं. त्याच्यात टाका.
तर मग आपल्या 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 व्ह्युअर्सला काय सांगणार तुम्ही?
मी तुमच्या व्ह्युअर्सला सांगणार, महाप्रसादाचा लाभ घ्या.
लाभ घ्या बाई, झाल्यावर येणार आहे ब्लॉग.
हा, ते कधी या ना, आपल्या काय गेलं पुढच्या वर्षी लवकर या.
हे बघा, हे बघा काय.
पुढच्या वर्षी दाल बट्टा खायला लवकर या. आपला आपला कचरा आपल्या आपल्या ड्रममध्ये
बरं बरं बरं,
गणपतीच्या आधी आले तरी चालेल.
टाका. हा, लाभ घ्या.
चालेल.
तर महाप्रसादाबद्दल आपण जाणून घेऊया बबलीकडून. काय वाटतं, कसा झालाय महाप्रसाद?
काय जाणून घ्यायचं? महाप्रसाद एकदम चांगला झाला आहे. तुमचं पोट, तुम्ही जेवले का व्यवस्थित?
चव बघितली का तुम्ही?
तुम्ही जेवले का व्यवस्थित?
हो.
आमची चव अजून बाकी आहे घ्यायची. आम्ही सगळ्यात लास्टला जेवणार.
असं वाटता वाटता थोडं एक दोन नाही का?
नाही, अजून काही झालं नाही अजून.
नाही झालंय गाईज.
लास्टला नक्की जेवू.
हे असे कार्यकर्ते असले कीच मंडळ ग्रो होत असतं गाईज. हे बघा गाईज,
vlogger उदय, तुम्ही कटिंग खूप छान केली आहे.
AP Dhillon वाटतंय का?
हो, एपी ढिल्ली वाटते तुमची. <laughs> व्लॉगर उदय, काय म्हणता तुम्ही?
जेवण केलं का?
नाही करायचंय, तुमच्यासाठी थांबलोय, पण तुम्ही दुपारीच जेवून गेल्या समजलं मला.
बसून घ्या, बसून घ्या. हां, दुपारी.
दुपारी म्हणजे 5 वाजेनंतर.
हाँ, ओ ऐसा मैं काम में ऐसा कुछ थोड़ा बिजी हो गया था.
चालेल गाईज. हा.
तर गाईज, अशा प्रकारे आमचा महाप्रसाद आज सक्सेसफुली पार पडला आहे आणि खूप साऱ्या भाविक भक्तांनी आज महाप्रसादाचा लाभ घेतला आहे आणि हेच महाप्रसादाचं पुण्य आमच्या मंडळाला लागलं आहे गाईज. तर अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला लाईक करायचं विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.